काल विधान परिषदची आमदार म्हणून शपथविधी झाला आणि आज जात आहे खर तर लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरच मला वाटतं एकदाच फक्त माझा दौरा झाला आणि पूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी तर विधान परिषद जाहीर झाल्यावर आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि आज मी माझ्या जिल्ह्यामध्ये जाते आहे पहिल्यांदा तर मी सावरगाव भगवान भक्तीगड येथे बाप्पांचं दर्शन करेन त्याच्यानंतर मी नारायणगडावर जाईन त्याच्यानंतर बीड शहरातल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करेन त्यानंतर मी गडावर जाईन आणि परळी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूजन करू मग मी माझ्या घरी जाईन या पूर्ण दौऱ्यामध्ये माझे सत्कार कोणी करू नये माझ्यावर जेसीबी फुलं उधळू नये आणि कुठल्याही प्रकारचा माझा असा उदो उदो करू नये जी फुलं व्हायची आहेत ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शिवरायांना नारायणगडावर आणि भगवान भक्तीगडावर व्हा अशी मी विनंती केलेली आहे कर... कारण तेव्हा आपल्या राजकीय जीवनामध्ये सतत अशा परिस्थिती निर्माण होत असतात की माणसाला वाटत की आपला सत्कार समारंभ याच्यात नको परंतु माझ्या राजकीय जीवनामध्ये किंवा माझ्या म्हणजे सगळ्यांच्या संस्कारामध्ये आपला वाढदिवस मोठा साजरा करणे स्वतःची सत्कार सोहळे करणे हे आम्हाला पहिल्यापासून फारसं मान्य नाही कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी तर होतच राहतात ते मी त्यांचे जेव्हा त्यांना थोडी डील द्यायची लाड करायची ते केलेलेच आहेत मी विधान परिषद जाहीर झाल्यावर तीन चार दिवस माझ्या कार्यालयात कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी रीग होती खूप आनंद उत्सव होता आप ला ला उडे, आ, आता आपल्याला पुढे एक मोठी जबाबदारी आणि काम करायचं आहे महायुतीचं सरकार आणण्यासाठी त्यामुळे आता सगळ्यांना वेळ नाही घालवता काम आपण करायला पाहिजे अशा भावनेने कार्यकर्त्यांना सांगितलं की भेटी या पण सबका सांगितलं मी याकडे सकारात्मक दृष्टीने पाहते प्रकाश आंबेडकर साहेब याला जी रॅली त्यांना मी शुभेच्छा देते कारण शेवटी वंचितांच्या आवाजासाठी जर कोणी कार्यक्रम घेत असेल आणि त्याच्यामध्ये लोक जोडली जात असतील तर ती स्वागत स्वागतार्ह गोष्ट आहे आणि सगळेच करतायत लक्ष्मणजी हाके देखील करतायत त्यांच्या त्या उपोषणाला देखील तेव्हा मी भेट दिलेली आहे माझं असं म्हणणं आहे की हे सगळे चळवळीतून एखादा मुद्दा घेऊन लोकांपर्यंत जातात पण आम्ही राजकीय व्यक्ती आहे एका पक्षाची पदाधिकारी आहे आता संविधानिक पदावर राहिलेली आणि असलेली व्यक्ती माझं परम कर्तव्य आहे की समाज एकमेकांसमोर न उभे राहता एकमेकांसोबत उभे राहावे हे माझं राजकारणातलं ध्येय आहे किंवा मुंडे साहेबांनी त्या दिशेने मला राजकारणात आणलेलं आहे

करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे ते करायला पाहिजे असं मला वाटतं कारण शेवटी एका घरामध्ये एका आई वडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावा लागतो तर हेच तर समाज आहे असंख्य जाती आहेत असंख्य विचार आहेत त्यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून पोट नेहमीच तो संदेश दिलेला आहे पण आपण जे अनुयायी असतात त्यांना शांत करण्यासाठी त्यांच्या नेत्यांनी ने बोललं पाहिजे की तुम्ही शांत राहा तुम्ही आपले मुद्दे मांडा पण वापरू नका हे सांगणं आवश्यक आहे आणि तसं वेळोवेळी मला असं वाटत की हा एक प्रत्येक गोष्टीचा परिणाम असतो आणि तो परिमाण परिणाम काळ लवकर जावा आणि लवकर लोकांच्या मनामधली दरी कमी वाढू याच्यासाठी प्रयत्न जसं खूप मोठा रोग झाला असेल तर थोडं कडू आणि मोठ स्ट्रॉंग औषध द्यावं लागतं तसं आता एका स्ट्रॉंग मेसेजची गरज आहे आणि आम्ही राज्यकर्त्यांनी ते केलं पाहिजे एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे प्रत्येकाचे पक्ष वेगळे प्रत्येक त्याला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची परंतु या जे आता राज्यामध्ये चाललंय या विषयानुसार भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मानलं पाहिजे नाही त्यांना हे सर्व मान्य आहेत त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतला भूमिका काय आहे हे त्यांनी मानलं पाहिजे त्यांनी इतिहासात जे मांडलंय त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडलं त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रियाक करतील तर मग त्यांच्या सगळ्यांचे मान्य हे फार महत्वाचे आहे सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय त्याच्याविषयी पक्षांना तुम्हाला असंख्य कॅमेरे असंख्य लोक विचार मांडायला तयार जिथे तुम्हाला थोडीशी खमंग बातमी मिळते तर ती तुम्ही दाखवायला पण माझा मुद्दा आहे मुद्द्याचा बोल काय मुद्दा काय जिथे मुद्दा आहे तिथे मी बोलेन बाकी कोणी काही बोलेल त्या प्रत्येक गोष्टीवर मी प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे निश्चितच होत होत आहे आणि ते रोखलं पाहिजे असं माझं काही बघत नाही कारण जोपर्यंत कोणी पण व्यक्त ते एकटे नाही जे बोलतात ते करतात तोपर्यंत त्यावर काही बोलण्याकरता नाही नुसतं बोलून उपयोग नाही ते करून दाखवायला पाहिजे कोणी पण मी पण एखादी मोठी घोषणा करेन फार दंड ठोकून बोलेन पण मी प्रतिक्षित करायला पाहिजे त्यामुळे कोणी पण बोललं तर ते प्रत्यक्षात काय करतात त्याच्याकडे माझं सुद्धा उत्सुकतेने लक्ष आहे बाकी याच्यावर मी टिप्पणी करण्याचं काय कारण आमदार सरांना वाटतं होत ते माझ्याकडे जेव्हा शक्ती होती सत्ता होती त्याच्यामध्ये मी फार ऐतिहासिक काम करू शकली ही फार मोठं माझं भाग्य आणि जशी जशी माझी राजकीय आणि संवैधानिक शक्ती आहे त्याप्रमाणे बीड जिल्हा ही माझी मातृभूमी आहे माझी मायभूमी कर्मभूमी आहे आणि महाराष्ट्रातले लोकही काही बीड जिल्ह्यापेक्षा माझ्यावर कमी प्रेम करत त्यामुळे महाराष्ट्रातील आता विधान परिषद सदस्य हे सर्व राज्याचा एक आहे तर राज्यातील वंचितांसाठी योग्य भूमिका स्ट्रॉंग भूमिका घेताना मी अजिबात मागे पुढे पाहणार नाही वंचितांना समोरच ठेवून राजकारण करेन मुळातच संस्कार अंत्योदयाचे असल्यामुळे अंतिम माणसाचा उदय होणं हे राजकारणात आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करतो बागडे तर खूप सिनियर रा आहेत ते अध्यक्ष राहिलेले आहेत विधान त्यामुळे हे विरोधक काय म्हणतात यापेक्षा मी एवढे जुनी नाही पण बागडे नाना खूप सिनियर आहे जुने म्हणून सिनियर म्हणावं ते सिनियर आहेत आज त्यांना राज्यपाल मिळालेला याचा आम्हाला खूप म्हणजे आनंद वाटतो की त्यांचे जे जर्नी आहे ते अत्यंत सन्मानजनक आणि अत्यंत व्यवस्थितपणे जिथे तिथे जायचे तिथे गेले त्यांना शुभेच्छा आणि माझा तर आता कालच पंचेचाळीस झालं तर माझं नवीच आहे त्यांनी माझ्यावर जो विश्वास गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा